RaosahebDanve यांच्या संदर्भात पुढची बातमी आहे. भाजपा नेते रावसाहेब दानवे यांच्या विरोधात गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. दानवे यांच्या सांगण्यावरून कुंभार समाजातील व्यक्तीचं घर पाडलं. समृद्धी महामार्गासाठी मोक्याची जागा बळकावण्याचा प्रयत्न केला गेला. ओबीसी राजकीय आघाडीचा हा आक्षेप आहे. समृद्धी महामार्ग लगत जाणारी मुख्याची जागा बळकावण्याचा प्रयत्न केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र भाजपाचे नेता रावसाहेब दानवे यांच्या आदेशाने होत असल्याचा आरोप ओबीसी राजकीय आघाडीने केलेला आहे. जवखेडा दानवे या गावातील कुंभार समाजाच्या एका व्यक्तीचं घर यासाठी पाडण्यात आल्याची तक्रार एका व्हिडिओद्वारे समाज माध्यमामध्ये करण्यात आली आहे.
ओबीसी संघटना एकत्र येऊन तीव्र आंदोलन करणार आहेत, जेणेकरून शासन प्रशासन यांनी याची दखल घेऊन त्या कुंभार समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे, त्यांचं झालेलं नुकसान भरपाई करून दिली पाहिजे. उपमुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून ओबीसी समाजातील कुंभार कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.